निवडून आला आणि सातारा जिल्ह्याला आपल्या या निवडीविषयी अभिमान आहे, सातारकरांना मोठा गर्व आहे. आपल्या या विजयाबद्दल आणि ऐतिहासिक विजयाबद्दल आपण काय सांगाल?
काय लोकांनी जनतेनं आशीर्वाद दिला. गेल्या पंधरा वर्षापासून लोकांची सेवा केली, पाण्याचं काम केलं, लोकांच्या संपर्कात राहून लोकांच्या अडचणी आणि मतदारसंघातल्या पायाभूत सुविधा उभ्या केल्या. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये लोकांनी विश्वास ठेवला. पंधरा वर्षापासून काम करत असताना लोकांनी अधिकचं मताधिक्य दिलं. गेल्या पाच वर्षामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबत त्यांनी पाण्याचं कामाला दिलेली ताकद, भारतीय जनता पक्षाचे असलेली पाठीशी पाठबळ, या सगळ्या याच्यावर जनतेचा विश्वास संपादन करून पुन्हा एकदा विधानसभेमध्ये आलो.
नाही नाही, आबांचा घ्यायचा, आबांचा. आपलं नेतृत्व हे राज्यव्यापी नेतृत्व व्हावं अशी सगळी समस्त सातारकरांची भावना आहे. येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये आपल्याला त्या पद्धतीची संधी मिळणार अशा पद्धतीने जिल्ह्यामध्ये एक प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे, याविषयी आपण काय सांगाल?
कार्यकर्ता म्हणून आपण काम करत राहायचं असतं, कामाचं मूल्यमापन पार्टी पक्ष करत असते आणि कुठल्या आशेनं अपेक्षेनं काम न करता जनतेची सेवा हा दृष्टिकोन घेऊन काम करत असताना जे मिळेल ती जबाबदारी स्वीकारून पुढे जायचं असतं.
आज महायुतीचे सर्व आमदार आपल्या जिल्ह्यामधून निवडून आलेले आहेत. एखादा मोठा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आपल्या साताऱ्यामध्ये येणार की जेणेकरून आपल्या साताऱ्यातील ग्रामीण भागातील तरुणांना बेरोजगारीचा प्रश्न त्या ठिकाणी कायमचा मिटेल, या पद्धतीने काय उपाययोजना होईल?
सातारा जिल्ह्यामध्ये म्हसवडमध्ये दिल्ली बँगलोर कॉरिडॉरमधली एक एम I D C येते, खूप मोठं क्रांतिकारी काम ते होईल आणि सातारा जिल्ह्यातल्या जवळजवळ किमान पंचवीस ते तीस हजार लोकांच्या हाताला काम मिळेल अशा पद्धतीची एम I D C आम्ही उभी करू आणि त्या एम I D सीचं काम आता केंद्र सरकारचा टप्प्यावर आहे आणि लवकरच ती मार्गी लागेल.
पुढे साहेब.
आणि असे अनेक प्रकल्प जिल्ह्यामध्ये करता येईल. सगळ्यात महत्त्वाचा जो पाण्याचा प्रश्न आहे, जो दुष्काळी भाग राहिलेला आहे, त्या भागाचा दुष्काळाचा प्रश्न मिटवणं हे मुख्य उद्दिष्ट आहे.
Thank you.
चला.